नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा जरासुद्धा न भिजवता न शिजवता उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवत आहोत. अचूक प्रमाण व पद्धत व्हिडिओमध्ये सांगितली आहे. खूप छान टेस्टी हे पापड लागतात. तर वेळ न घालवता लगेच आपण कसे बनवायचे ते पाहूयात. तर एकदम अचूक हे प्रमाण आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर इथे मी 300 ग्रॅम एवढा साबुदाणा कढईमध्ये घातला आहे. हा साबुदाण्याला आपल्याला आता थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. 2-3 चमचे पाणी मी याला लावून घेतलं आहे. आता गॅस सुरू करायचा आहे. गॅस सुरू करायच्या अगोदरच आपल्याला साबुदाण्याला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. गॅस सुरू करून आपल्याला आता छान मंद आचेवर साबुदाणा व्यवस्थित फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त रंग बदलेपर्यंत साबुदाणा भाजायचा नाही, थोडासा फुलेपर्यंत आपल्याला इथे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचा आहे आणि पाहू शकता साबुदाणा आपला व्यवस्थित फुलला आहे. एका प्लेटमध्ये मी थंड करण्यासाठी काढून ठेवला आहे. साबुदाणा व्यवस्थित थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून आपल्याला एकदम बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरला इथे फिरवून झाल्यानंतर आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे वरती साबुदाण्याचे कण राहतात. तर चाळणीमध्ये राहिलेले साबुदाण्याचे कणसुद्धा आणखी एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व साबुदाणा इथे मी मिक्सरला बारीक फिरवून चाळणीने चाळून घेतला आहे. नंतर आपल्याला 300 ग्रॅम साबुदाण्यासाठी इथे मी 1 किलो एवढे बटाटे छान उकडवून घेतले आहेत. काही जण 1 किलो बटाट्यासाठी 250 ग्रॅम साबुदाणा वापरतात, परंतु 300 ग्रॅम हे अचूक प्रमाण आहे. तर इथे मी सर्व बटाटे खिसणीच्या साहाय्याने किसून घेतले आहेत आणि साबुदाण्याची जी पावडर आहे त्याच्यात हे सर्व बटाटे घातले आहेत. नंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यात हिरवी मिरची आणि उपवासाला जिरे खात असाल तर घालू शकता. मी इथे मिरचीसुद्धा घातली नाही. माझा मुलगा लहान असल्यामुळे तो तिखट खात नाही, त्यामुळे मी हे पापड प्लेनच बनवत आहे. सर्व आपल्याला आता व्यवस्थित छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला थोडंसं पाणी लागत असेल तर 3-4 चमचे पाणी घालून तुम्ही हे पीठ मळू शकता. इथे मी घेतलेल्या बटाट्यामध्ये जास्त मॉइश्चर असल्यामुळे मला पाण्याची गरज लागली नाही. असंच मी हे पीठ छान मऊसूत असं मळून घेतलं आहे. जास्त पीठ हार्ड ठेवायचं नाही, नाहीतर पापड लाटायला नंतर जड जाऊ शकते. तर पाहू शकता एकदम मऊ असं हे पीठ मळून झालं आहे. आता हे 15 मिनिटे असंच आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे व 15 मिनिटानंतर पापड बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे 15 मिनिटानंतर आपण पाहू शकता पीठ आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. लगेचच आता पापड बनवायला घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं मी इथे तूप लावलं आहे. उपवासाचे पापड असल्यामुळे थोडंसं तूप लावलं आहे. आणि याचे आपल्याला जेवढ्या साईजचे पापड बनवायचे आहेत त्या पद्धतीचे पहिल्यांदा गोळे बनवून घ्यायचे आहेत. अगोदरच गोळे बनवून ठेवले तर पापड भराभर उरकतात. तर सर्व पिठाचे मी आधी गोळे बनवून घेत आहे. लक्षात ठेवा, पीठ जर जास्त तुमचं हार्ड असेल तर पापड लाटताना जास्त वेळ लागू शकतो. मऊसूत असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. साबुदाणा अजिबात वाफवायची किंवा शिजवायची गरज नाही. या पद्धतीने जर बनवले तर अजिबात तुमचे पापड लाल होत नाहीत, एकदम पांढरे शुभ्र होतात. आता लाटताना इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, त्याला थोडंसं तूप लावलं आहे. त्याच्यावर एक पिठाची गोळी ठेवून वरतून आणखी एक पेपर ठेवला आहे आणि प्लेटच्या साहाय्याने या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानंतर पाहू शकता इथे पापड आपला तयार आहे. परंतु प्लेटने थोडंसं जाड पापड होतं म्हणून या पद्धतीने लाटण्याच्या सहाय्याने पापड लाटून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात जास्त दाबायची गरज लागत नाही, सहज आपला पापड लाटला जात आहे. एवढे सॉफ्ट पीठ झाले आहे. तुम्हाला जेवढा पातळ किंवा जाड पापड हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही लहान मोठा करू शकता. इथे मी जास्त पातळ बनवणार नाही, मीडियम साईजचे हे पापड बनवून घेत आहे. पाहू शकता इथे पापड व्यवस्थित असा लाटून झाला आहे, अजिबात चिरला जात नाही, फाटत नाही. मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. तर मी खूप जास्त पातळही केला नाही आणि खूप जाडही ठेवला नाही, मीडियम कन्सिस्टन्सचा पापड लाटला आहे. अशाच पद्धतीने इथे दुसरासुद्धा मी बनवून दाखवत आहे.
प्लेटने या पद्धतीने प्रेस करायचं आहे व नंतर लाटण्याच्या सहाय्याने थोडं थोडं लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड बनवून घेणार आहे व नंतर फॅनच्या हवेखाली सुकायला घातले आहेत. एक दिवस हे पापड फॅनखाली सुकवून घेणार आहे व दुसऱ्या दिवशी उन्हात वाळवून घेणार आहे. तुमच्याकडे ऊन येत नसेल तर 2 दिवस घरात सुकवले तरी देखील चालते. तर उन्हात वाळवून घेतल्यानंतर पाहू शकता पापडाचा कलर एकदम छान आला आहे. व्यवस्थित असे पापड वाळले आहेत. मी एक पापड तुम्हाला तळून सुद्धा दाखवत आहे. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे व नंतर पापड टाकायचा आहे आणि पाहू शकता लगेचच किती छान व्यवस्थित असा पापड आपला फुलला गेला आहे. एकदम पांढरे शुभ्र पापड बनवून तयार झाले आहेत. इथे मी 5-6 पापड याच पद्धतीने तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता पापड आपला एकदम पांढरा शुभ्र खुसखुशीत झाला आहे. एक पापड मी तोडून सुद्धा दाखवत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि एकदा अशा पद्धतीने पापड नक्की बनवून पहा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.